नमस्कार, मी सात्यकी अशोक सावरकर. मी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा चुलत नातू, म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जे धाकटे बंधू होते नारायण दामोदर सावरकर, त्यांचा मी नातू. आणि आत्ताच मी या जो चित्रपट 22 मार्चला येतोय स्वातंत्र्यवीर सावरकरांवर, त्याचा मराठीतला ट्रेलर प्रदर्शित झाला आत्ता, त्याच्या कार्यक्रमाला आलो होतो. स्वतः रणदीप हुडा आणि अंकिता लोखंडे आणि योगेश राव ते तिघही उपस्थित होते आणि अत्यंत रोमांचकारी ट्रेलर आहे.
आपण सगळ्यांनी वाचलंय, भारताला स्वातंत्र्य अहिंसेमुळे मिळालं, पण ही ती गोष्ट नाहीये.
आणि नक्कीच उत्सुकता आता चाळवली गेली आहे. रणदीप सरांची सगळी आम्ही प्रश्नोत्तरं ऐकली आणि एक निश्चित जाणवलं की प्रचंड अभ्यास केलेला आहे त्यांनी सावरकरांवर आणि सावरकर सोडून सगळ्यांचे संदर्भ त्यांनी यथायोग्य दिले. त्यामुळे हा चित्रपट एक नक्कीच उत्कृष्ट कलाकृती बनलेला आहे, यात मला शंका नाही. आपण सगळ्यांनी हा चित्रपट स्वतः तर पहा, इतरांनाही न्या, आपल्या आईबाबांना, काका काकूंना, आत्या मावशींना, सगळ्यांना न्या, मित्रांसोबत जा आणि हा चित्रपट ब्लॉकबस्टर हिट करून दाखवा. आज स्वातंत्र्यवीर सावरकर 22 मार्चला जो सिनेमा रिलीज होणार आहे त्याचा मराठी ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि TV10 या वाहिनीने हे सगळं वृत्त कव्हर केलेलं आहे. तर त्याबद्दल मी त्यांना अनेक धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.